वीज वितरण कंपनीमधील स्वर्गीय शिवाजी डाखोरकर यांचे चिरंजीव प्रदीप डाखोरकर याने आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळल्या गेलेल्या आट्यापाट्या या महाराष्ट्रीयन खेळाला विजयी करून सुवर्णपदक भारताला मिळवून दिले. त्यामुळे आज त्याचा जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉ संजय कुटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपसभापती सुभाषराव हागे, डॉक्टर ओंकार टाकळकर, नितीन हागे, एकनाथ ढगे, गोपाळ ढगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मतदारसंघातील वरुड बकाल येथील डाखोरकर याने जागतिक स्तरावर खेळल्या गेलेल्या या आट्यापाट्या या खेळाला भारतीय आणि सुवर्णपदाचा सन्मान मिळवून दिल्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत असल्याने आज त्याचा सन्मान या ठिकाणी.
गेल्या 7 वर्षापासून चाललेल्या साऊथ एशियन गेम्समध्ये 7 ते 8 वर्ष झाली मी प्रयत्न करत होतो, परंतु सर्वांच्या आशीर्वादाने मी 8व्या साऊथ एशियन गेम्समध्ये प्रतिनिधित्व केलं. त्याचबरोबर संभाजीनगरपासून ते माझा भूटानपर्यंतचा प्रवास हा सर्वांच्या आशीर्वादाचे एक कारण आहे. भूटान येथे झालेल्या बांगलादेश या देशासोबत मी अंतिम फेरीमध्ये बांगलादेशला आमच्या संघाने, सर्व संघाने प्रयत्न करून बांगलादेशला हरवून भारतासाठी गोल्ड मेडल आणले. त्याचबरोबर आज सर्वांनी आदरणीय डॉक्टर संजयजी कुटे, त्याचबरोबर सर्व मंडळी, जसे नितीन हागे दादा असतील, त्याच्यानंतर सुभाष हागे दादा असतील, काका असतील, गोपाळ ढगे दादा असतील, त्याच्याबरोबर सर्व मंडळी या सर्वांनी माझे स्वागत केले, माझा सत्कार केला. त्याच्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहील आणि मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज इथं सर्व जमले आहेत की नेमकं आट्यापाट्या काय आहे, सर्वांची मगापासून चर्चा चालू होती. तर आट्यापाट्याबद्दल मी थोडी माहिती सांगतो. म्हणजे इसवी सन 1630 पासून, म्हणजे ज्या वेळेसपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हापासून हा खेळ त्यावेळेस सुरपाटी या नावाने खेळला जातो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा खेळ त्यांच्या सवंगड्यांसोबत पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या उजेडामध्ये हा खेळ खेळला जात होता. म्हणजे बऱ्याच वृद्ध व्यक्तींना हा खेळ माहिती असणार. त्याचबरोबर म्हणजे शोकांतिका अशी आहे की इंग्लंडमधल्या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जे वाघनखे आहेत ते भारतामध्ये आणण्यासाठी अथाट प्रयत्न चालू आहेत, परंतु आपल्याच महाराष्ट्रातल्या मातीतला हा खेळ आट्यापाट्या हा म्हणजे समोर आणण्यासाठी हा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे.
त्याचबरोबर आज म्हणजे माझं इंटरनॅशनल झालं आहे, त्याच्यामध्ये मला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मान्यता आहे, जे मला त्याच्यामध्ये वॅकन्सी, त्याचबरोबर मला ऑफर मिळतात. परंतु आज असे बहुतेक कित्येक मुलं आहेत की जे स्टेट चॅम्पियनशिप खेळतात, जसे की अनिकेत टाकसाळ, वैभव देशमुख असे आपल्या विभागातले बरेच मुलं आहेत जे स्टेट चॅम्पियनशिप खेळून त्यांना प्लेस आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना या खेळाला मान्यता नाही. तरी मी दादाला अशी विनंती करतो की या खेळाला खरंच काहीतरी म्हणजे मान्यता मिळावी असं प्रयत्न करावे आणि आपल्या विभागातील सर्व मुलांना असं या खेळाचा फायदा झाला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक मुलं हे प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होतील आणि या खेळाला खरंच वाव मिळेल. आणि एवढं बोलून मी धन्यवाद मागू इच्छितो. त्याचबरोबर एक शेवटी बोलतो की मंजिले उन्हीं को मिलती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सब.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, जळगाव जामोद.